पोलादपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित श्रावणसरी मंगळागौरी नृत्य स्पर्धेत तांबडभुवन साईलीला ग्रुप विजेता, सहेली व लावण्या ग्रुप ठरले उपविजेते. राष्ट्रवादी काँग्रेस रायगड जिल्हा उपाध्यक्षा प्रतिमा अभंग जाधव यांच्या सातत्यपूर्ण सांस्कृतिक व पाककला आयोजनाला पोलादपूर शहरातील महिलांचा उदंड प्रतिसाद मिळत असून रविवारी येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये श्रावणसरी मंगळागौरी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असता पोलादपूर शहरातील तांबडभुवन येथील साईलीला ग्रुप विजेता ठरला, तर सहेली आणि लावण्य ग्रुप उपविजेते पदाचे मानकरी ठरले आहेत. पोलादपूर शहरामध्ये गेल्या काही वर्षांपासून मंगळागौरी स्पर्धेचं आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात विविध राजकीय पक्ष तसेच महिलांचे सामाजिक ग्रुप हिरिरीने प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षा प्रतिमा अभंग जाधव यांनी रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनातून नेहमीच नियोजनबद्ध प्रयत्नांतून महिला वर्गाला प्रोत्साहन देणारे उपक्रम राबवले आहेत. रविवारी आयोजित करण्यात आलेल्या श्रावणसरी मंगळागौरी नृत्य स्पर्धेप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अपेक्षा कारेकर, प्रदेश प्रवक्त्या सायली दळवी, पोलादपूर नगरपंचायतीच्या महिला आणि बालकल्याण सभापती अस्मिता पवार, नगरसेविका शिल्पा दरेकर व स्नेहा मेहता, शिवसेना महिला तालुका प्रमुख सुवर्णा कदम, रूपा लवंगारे, ज्येष्ठ समाजसेविका कांचनाताई बुटाला, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, शहराध्यक्ष अजित खेडेकर, नितीन आरडे, नितीन म बुटाला, कुंभळवणे सरपंच संभाजी जाधव तसेच महाड येथील परीक्षक मनीषा गोंधळी आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत पोलादपूर शहरातील तांबडभुवन येथील साईलीला ग्रुप विजेती ठरल्याबद्दल दहा हजार रुपये रोख व सन्मानचिन्ह, तर सहेली आणि लावण्या ग्रुप यांना उपविजेते पदाचे प्रत्येकी ग्रुपला सात हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं पारितोषिक देण्यात आलं आहे. रुक्मिणी ग्रुप या ग्रामीण भागातील दिविल गावातील महिलांनी तिसऱ्या क्रमांकाचं पाच हजार रुपये रोख तसेच दत्तकृपा ग्रुप दिविल आणि स्त्रीशक्ती महिला मंडळ यांना उत्तेजनार्थ रोख रुपये तीन हजार आणि सन्मानचिन्ह अशी पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी सोलो डान्स स्पर्धेमध्ये समीक्षा दुदुस्कर प्रथम क्रमांक, संघमित्रा मोरे द्वितीय, तर अंतरा पार्टे व सानिका पार्टे यांना तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला. पोलादपूर तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेविका कांचनाताई बुटाला यांनी रेशमाच्या रेघांनी या गाण्यावर नृत्य करून महिला वर्गाला प्रोत्साहित केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट विनय हाटे यांनी केलं. पोलादपूर शहरातील महिलांनी यावेळी प्रेक्षक म्हणून उपस्थित राहून मंगळागौरीच्या नृत्यस्पर्धेचा मनमुराद आनंद घेतला.
रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी, रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी, कुर्मी कशी दामी साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी, कुर्मी कशी दामी साडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुलं येलाची. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुलं येलाची, येलाची बाई येलाची. गुडघी लागू मोर, लागू मोर जोडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.